पुण्यातील सय्यद नगरमध्ये सादिक कपूर प्रकरणी मोठी खळबळ उडाली आहे. सादिक कपूर यांच्या मृत्यूने स्थानिक नागरिक आणि राजकीय वर्तुळात चर्चा आणि चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार, सादिक कपूर सतत मानसिक त्रासाखाली होता. सततचा त्रास, धमक्या आणि सातत्याने होणारा कथित छळ यामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याचा दावा कुटुंबियांनी केला आहे. त्यांनी सांगितले की सत्य तपासाअंती योग्य न्याय मिळावा आणि दोषींवर कारवाई व्हावी. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार, हा प्रकरण फारूक इनामदार, NCP Ajit Pawar गटाचे उमेदवार यांच्याशी संबंधित आहे. या प्रकरणात कथित राजकीय दबाव आणि स्थानिक राजकीय गटांचा सहभाग असल्याचे कुटुंबियांचा दावा आहे. सध्या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलीस तपासाअंती सत्य स्पष्ट होणार आहे. या घटनेमुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे.
भाई ने जो हाथ पे लिखा है, उसको कितना मनस्ताप हुआ रहेगा, उसको कितनी तकलीफ हुई रहेगी।
सजा दे रहे हमारे को ये 2012 से।
जब उसने जब हद से ज़्यादा हो गया, उसके बाद उसने जब हाथ पे लिखा है, तो ये तो झूठ नहीं हो सकता ना. तो आप सोचिए कि उसको कितनी तकलीफ हुई रहेगी जब उसने हाथ मौत के सिर्फ 10-15 मिनट या आधे घंटे के पहले उसने लिखा, तो उसकी मानसिक अवस्था क्या रहेंगी, कितना ये लोगों ने उनको तकलीफ दिए रहेंगे, कितना उसको मनस्ताप दिए रहेंगे. हाँ, कितनी उसकी बेइज्जती करे, मोबाइल में उसका नाम लाए, उसको खंडनीय, उसने कभी किसी से आवाज़ से बात नहीं करा, कभी किसी से झगड़ा नहीं किया. उसने सिर्फ जगह का एक प्लॉट लेके उसने घर बसाना चाहा, थोड़ा आगे बढ़ना चाहा ना, तो ये रफ जो फारूक इनामदार है ना, हराम का पिल्ला, कमीना, शैतान, काफिर, उसने उसको ये मेन है.
सादिक कपूर हे ह्यांचे भाऊ आहेत.
हाँ, मैं उनकी बहन है.
यांच्या भावाने आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या हातावरती ज्या लोकांनी सुसाईड करण्याकरिता प्रवृत्त केलं होतं त्यांची सुसाईड नोट अशी एकूण 33 पानाची सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि शरीरावर सुद्धा त्यांनी ज्या लोकांनी आत्महत्येस प्रवृत्त केले त्यांची देखील नावं लिहिलेली आहेत आणि पुणे कॅम्प कुमार पॅलेस या कार्यालयाच्या भिंतीवर सुद्धा त्यांनी त्यांची नावं लिहून ठेवलेली आहे. SATARK MAHARASHTRA NEWS, Pune.